मातेचा उत्सव गेली 25 वर्षे ह्या मैदानामध्ये सालाबादप्रमाणे हा उत्सव होत असतो. ह्या भागातील सर्व आमचे बंगाली बांधव भगिनी गेली 40 वर्षापेक्षा जास्त ह्या भागामध्ये रहिवासी म्हणून आहेत आणि आम्ही नेहमी परिवार म्हणून एकत्र ह्या भागामध्ये काम करतो आहे. आणि या सगळ्या परिवारामध्ये जे व्यवसाय करतात, जे काम कारागीर आहेत, ह्यांचा माझा बऱ्यापैकी संबंध अत्यंत जवळ नाही, कारण यांच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी असतो आणि हे सगळे माझ्या आजूबाजूला दिसतात. हे आणि मी लय लहान असताना आम्ही एकत्र ह्या व्यवसायात आलो आहे आणि कायम आम्ही एकमेकाला अडचणीच्या काळामध्ये आम्ही एकमेकाच्या आजूबाजूला कायम उभं राहतो. मी ह्या सर्व कारागीर आमचे आहेत, आता ते कारागीर राहिले नाही, आमचा परिवार झाला, आमचे मित्र झाले, आमचे बंधू झाले ते, कारण यांच्याबरोबर आज 40 वर्षाचा माझा सहभाग आहे आणि त्यामुळे आम्ही सगळं परिवार म्हणून हा कार्यक्रम करत असतो. या कार्यक्रमाला मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळेच, सगळ्यांची नावं घेऊन सगळे माझे मित्र, आता कोणाकोणाचं नाव घ्यायचं, पण सगळे या संचालक मंडळ असतील, आमचे हे सगळे देबूभाई, हे सगळेच विनोदभाई, हे सगळेच अत्यंत प्रामाणिकपणे हा उत्सव साजरा करत असतात. 25 वर्ष कशी गेली हे मलाही कळलं नाही, त्यांनाही कळलं नाही आणि अजून 25 वर्ष गेले तर आम्हाला कळणार नाही.